ये मायभू तुझे मी,फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्य चंद्र तारे. आहा आहा हो हो हो. आई तुझ्या पुढे मी आहे अजून ताना, शब्दात सोड माझ्या आता हळूच पाना. आहा हा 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 हो हो हो. आई तुझ्या पुढेही माझी व्यथा कशाला, जेव्हा तुझ्यामुळे या जन्मास अर्थ आला. आहा हो हो हो. मी पाय धूळ घेतो जेव्हा तुझी जरासी, माझी ललाट रेषा बनते प्रयाग काशी. आहा हो हो हो. आई तुझी असी मी गाईन रोज गाणी, माझी तुझ्या दुधाने गेली भिजून वाणी. आहा हो. घे मायभू तुझे मी,फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्य चंद्र तारे. अशी आहे.